नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे मटण खिमा. ते एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण मटण खिमा बनवूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी खिमा घेतला आहे. तर खिमा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर शिजण्यासाठी मी गॅसवरती कढई तापवायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथं तेल तापल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये खिमा घालून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आपल्याला. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी ते जाड मीठ घालते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये धना पावडर घालायची आपल्याला. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता पाणी घालून घेऊया शिजण्यासाठी. तर पाणी शिजन एवढंच घालायचं आहे आपल्याला, जास्त नाही घालायचं आहे. याच्यामध्ये मी आता 2 कांदे उकडण्यासाठी टाकणार आहे. तर कांदा आपल्याला याच्यामध्ये उकडून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये अजून हिरव्या मिरच्या घालायच्या आपल्याला 2 ते 3. आता हे छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. आता खिमा शिजत आला की त्याच्यामधले कांदे ना आपण जे टाकले होते कट करून, तर ते काढून घ्यायचे. तर या कांद्याची आपल्याला गिरवी करायची आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी कांदे असे अर्धे अर्धे टाकले होते. ते सर्व कांदे काढून घ्यायचे याच्यातले. हिरव्या मिरच्या पण काढून घ्यायच्या आपल्याला याच्यामधल्या. आणि याची बारीक अशी पेस्ट करायची आहे. सर्व कांदे काढून घ्यायचे. आता खिमा असा शिजून द्यायचा आहे आपल्याला. आता इथं वाटण्यासाठी मी खोबरं घेतले भाजून, अद्रक लसूण. आता याची बारीक पेस्ट करायची आहे. आणि जो कांदा आपण उकडून घेतला होता त्याची एक पेस्ट करायची, एकत्रच करायचे आहे सर्व. त्याची आता आपण बारीक पेस्ट करून घेऊया. या पद्धतीने बारीक पेस्ट करून घ्यायची. तर आता इथं वाटण वाटून झालं आहे आपलं. इथं खिमा आपला शिजून झाला आहे. तर आता हे आपण साईडला ठेवूया. आणि याच्यावरती आता गॅसवरती आपल्याला दुसरी कढई ठेवायची आहे. तर आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे, जो वाटण केलं होतं आपण ते. त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया.
आता इथे तेल तापल्याच्या नंतर याच्यामध्ये एक विलायची घालते मी, 2 ते 3 तुकडे दालचिनीचे आणि तेजपान घालायचे आपल्याला याच्यामध्ये. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते घालून घेऊया. आता हे परतून घ्यायचे छान. आता मसाला परतत असतानाच आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर इथं मी लाल तिखट घेतलं आहे, थोडे काळा मसाला घेतला आहे, गरम मसाला आणि लाल मिरची घेतली आहे. तर हे याच्यामध्ये घालून घेऊया. आता हे मिक्स करून घेऊन छान शिजून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. मसाला परततोय तेव्हाच आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. आपण खिमा शिजवताना मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसंच घालायचं आहे. इथे मसाला शिजून झाला आहे, तर याच्यामध्ये आता आपण हा शिजवलेला खिमा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यात वाटलं तर आपण गरम पाणी घालायचं आहे, याच्यामध्ये थंड पाणी नाही घालायचं आहे. तर मी एक साईडला पाणी गरम करायला ठेवते. आता याच्यामध्ये मी थोडं गरम पाणी घालते. तर ज्या कढईमध्ये मी खिमा शिजवला होता ना, त्याच कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर हेच पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता 4 ते 5 सेकंद छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला आता हा खिमा. तर याच्यामध्ये मी ज्या मिरच्या उकडल्या होत्या ना, तर त्या घालून घेणार आहे, त्याने छान चव येते. तर आता हे मिक्स करून घेऊ एकत्र. आता कमी गॅसवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्याच्या सर्वात शेवटी कोथिंबीर घालू. आता शिजवून घेऊया आपण हे. तर इथं आपला मटण खिमा बनवून तयार झालेला आहे. तर छान अशी रेसिपी झाली. तर गॅस बंद करूया. पाहू शकता खूप छान असा खिमा झालेला आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.